Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
त्या ठिकाणी चावलं, त्या ठिकाणी रक्त आलं, दोनच दात असं घुसलेलं आणि चणचणत होतं थोडंसं, थोडा वेळ चणचणलं, त्याच्यानंतर पुन्हा काय ना परत ती सुजायला चालू झाली.
किती वेळानंतर तुला ते अ, जाणवलं की आता हे आपल्याला इथं दुखतंय?
त्या क्षणी, ज्या क्षणी चावलं ना त्या क्षणी ती मला ती जाणवलं, असं धरलेलं, पकडलेलं असं त्याला हातावर असं पकडलेलं आणि असं पुन्हा मी झटका मारला त्याला, ते असं पडलं.
पकडलेलं हातावरती आला का?
झोप मला येत होती आणि हात माझा पूर्ण असा सुजलेला होता. हा जर हात काळा निळा पडला तर ह्याला आपल्याला चिरण्या घालून हा खरडून काढावा लागणार. पण आपलं नशीब चांगलं, आपल्याला देवाची साथ म्हणून आपल्याला कुठेही काळं निळं न पडता हळूहळू ती आपोआप सूज ओसरत आली.
खरं तर हे बातमीचं शीर्षक पाहिल्यानंतर तुम्ही आश्चर्यचकित झाला असाल, परंतु हे खरं आहे. अं, खानापूर तालुक्यातील आळसंद येथील एका युवकास घोणस सारख्या विषारी सर्पाने दंश केला आणि तो आज या ठिकाणी जिवंत आहे. आज आपण त्याच्या घरी आलेलो आहोत त्याच्याशी बातचीत करण्यासाठी. खरं तर आज नागपंचमी आहे आणि या नागपंचमीच्या निमित्तानं आज आपण एक वेगळा स्पेशल रिपोर्ट करण्यासाठी त्याच्या घरी आलेलो आहोत. संदीप सवाशे असं त्याचं नाव आहे. जाणूया नेमकं काय आहे घटनाक्रम. अं, खरं तर तुला काही दिवसापूर्वी घोणस या विषारी सर्पाने दंश केला होता. काय नेमकं झालं होतं? एकीकडे मरणाची दोरी होती आणि एकीकडे जन्माची. काय अं, घटनाक्रम होता तो?
ज्यावेळेला मी भुईमुग काढत होतो त्यावेळेला पाच सहा याला असं उपडून घेतलं हातामध्ये, तेवढ्यात मला घोणस साप चावला हाताला. चावल्यानंतर मला थोडंसं असं चणचणलं, मी जरा काहीतरी चावले म्हणून जरा सावध झालो. बघितलं तर ते त्या येलाच्या खाली साप होता. जरा सवनी बघितलं तर तो घोणस होता. म्हणून मी येल जरा बाजूला गेलं, त्याचा फोटो काढला आणि पटकन घरी आलो आणि पप्पांना सांगितलं, माझ्या हाताला घोणस चावल्यानं आपल्याला दवाखान्यात जायला लागते. मग पप्पांनी आणि मी टू व्हीलरवरूनच विट्याला पोहोचलो. अगदी पप्पांनी मला पंधरा ते सोळा मिनिटाच्या आत दवाखान्यात नेऊन पोहोचवलं. मग तिथं मी घरातूनच माझा चुलत भाऊ तिथं आहे विकी, विकी डॉक्टरला मी फोटो पाठवला होता. विकी डॉक्टरनं सांगितलं जेवढं शक्य होईल तेवढ्या फास्ट तू इथं पोहोच, ती घोणस विषारी साप आहे, तुला काही करून तिथं लवकर पोचावं लागेल. मी तिथे जाईपर्यंत तिथपर्यंत विकी डॉक्टरनं त्या ठिकाणी बेडवर सलाईन इंजेक्शन वगैरे सगळे अशी जिथल्या तिथं करून ठेवलं होतं. मी गेटवरनं आत गेलो त्या क्षणी मला त्यांनी इंजेक्शन दिली, सलाईन चालू केली. एवढा फास्ट सगळी प्रोसेस झाली. आणि मुळात आपण भेलो नाही, भेलं की माणसाला लवकर वीज चढतं आणि लवकर माणूस मरतो, त्यामुळे भ्यायचं नाही.
अं, खरं तर एकीकडं घोणस सारखा विषारी सर्प चालला तर अं, म्हणजे ज- जगण्याचे चान्सेस कमी असतात, पण तू घाबरला नाहीस. किती वेळ गेला तुझा आणि किती वेळानंतर तू तिथं पोहोचला?
अगदी घरी यायला मी पाच ते सात मिनिटात मी घरी पोहोचलो आणि त्याच्यानंतर सोळा ते सतरा मिनिटात मी दवाखान्यात पोहोचलो. पप्पांनी मला तेवढ्या वेळेत दोन चाकी गाडीवरून घेऊन गेले पप्पा मला.
ज्यावेळी तुला त्या सर्पानं दंश केला त्यावेळी तुला समजलं होतं तो घोणस आहे, मग तुझी मानसिकता काय होती?
हो, समजलो. मानसिकता काहीच नाही, मी विचारच केला नाही आपण मरणार का जगणार हा विचारच केला नाही. फक्त आपल्याला जगायचं आहे एवढंच डोक्यात ठेवून मी पुढे चालत गेलो.
अं, तिथं हॉस्पिटलमध्ये पोहोचल्यानंतर तुझ्यावर प्राथमिक उपचार झाले, किती वेळाचं काय सिच्युएशन होती त्यावेळची, काय केलं नेमकं उपचार?
उपचार त्यांनी मला ती ज्या ठिकाणी चावलं होतं त्या ठिकाणी औषध लावून ती पुसून घेतलं सगळं स्वच्छ. त्याच्यानंतर इंजेक्शन दिली, सलाईन लावली, सलाईन मधून इंजेक्शन सोडली. त्यावेळेला मी पूर्ण घामानं भिजलो होतो, मला त्यावेळेला काही कळत नव्हतं. नंतर इंजेक्शन एक जरा अंगात गेल्यानंतर, सलाईन अंगात गेल्यानंतर पुन्हा मी नॉर्मल आलो आणि तिथून मला पुन्हा ॲम्ब्युलन्समध्ये शिफ्ट करून सांगलीला पाठवलं. मी सांगलीमध्ये एक पाच दिवस ऍडमिट होतो.
बरं. तिथं उपचार कसे झाले मग तुझ्यावर?
आयसीयूला मी दोन दिवस होतो. तिथं पण उपचार एकदम फास्ट आणि व्यवस्थित झाले सगळे. आणि म्हणजे पाणी आणि बारा तास झोपायचं नाही, पूर्ण नाईट मी अशी जागून काढली, झोपायचं नाही म्हणून सांगितलं होतं. आणि पाणी प्यायचं, आठ ते नऊ लिटर पाणी मला प्यायला दिलतं आणि सात बाटल्या सलाईन होत्या चालू.
अं, एकीकडं अं, तुझ्यावर उपचार सुरू होते, औषध अं, तुझ्या सलाईनद्वारे सुरू होते, तुला मग झोप येत होती का किंवा इथं
झोप येत होती, झोप मला येत होती आणि हात माझा पूर्ण असा सुजलेला होता. डॉक्टरनी सांगितलं होतं हा जर हात काळा निळा पडला तर ह्याला आपल्याला चिरण्या घालून हा खरडून काढावा लागणार. पण आपलं नशीब चांगलं, आपल्याला देवाची साथ म्हणून आपल्याला कुठेही काळं निळं न पडता हळूहळू ते आपोआप सूज वसरत आली.
अं, ज्यावेळेस तुझ्यावर उपचार सुरू होते मग असं काय तुला वाटलं का हे आता खूप भयंकर झालंय, यातनं आपण जगू शकतो?
हा, वाटत होतं ना मनात जगू शकतोय का नाही, तरी सुद्धा मी मनात माझ्या मी मनानं धीट राहिल्यामुळे मी सावध राहिलो.
अं, तुला ज्यांनी दवाखान्यात घेऊन गेलं ते वडील सोबत आहेत, काय परिस्थिती होती त्यावेळी?
परिस्थिती काय आहे, तिथं माणसं म्हणजे भेद होती, भेद होती. पण तरी सुद्धा मी ह्याला सांगितलं होतं चिरंजीवला, भ्याच नाही बस.
तुम्ही ज्यावेळी याला गाडीवरती घेऊन गेलात त्यावेळी तुमची सिच्युएशन काय होती?
तुरंत म्हणजे मी हात पाय न धुता कपडे घातली आणि सोळाव्या मिनिटात मी ह्याच्यात दवाखान्यात घेऊन गेलो. बाकी काय नाही.
सांगलीत जवळपास पाच ते सहा दिवस ऍडमिट होता, मग त्यावेळेच्या परिस्थितीत कसं तुम्ही मॅनेज केलं?
सांगलीत काय तिथं पाहुणं पै इकडं तिकडं माणसं येत होती जात होती, मी होतो येऊन जाऊन करत होतो, बस बाकी काय.
तुम्ही काय, तुम्हाला जेव्हा कळालं तेव्हा काय सांगाल त्याला साप चावला तेव्हा कसं?
काय नाही, भीती वाटली मला ना, पोराला माझ्या कसं होतंय काय होतंय असं वाटत होतं मला. जोपर्यंत चांगला आहे म्हणल्यानंतर जरा धीर आला ना, असं झालेलं. भीतीच होती ना, बघितल्यावर ना त्याच्या फोटोत त्या फोनमध्ये, त्यामुळं मला भीती वाटली ना. असं चावलेलं बघितलं होतं, मग लगेच पळत घेऊन गेलं ना. मग मला फोन केल्यानंतर जरा धीर आला. मग पुन्हा गेली मी दुसऱ्या दिवशी ब- दवाखान्यात जाऊन बघितलं, आपलं शांत वाटलं जरा बोलल्यानंतर.
अं, ज्या वेळेला सर्पाने दंश केला त्यावेळेला नेमकं काय होतंय, काय तुला अ, अनुभव आले?
अनुभव म्हणजे ज्या ठिकाणी चावलं त्या ठिकाणी रक्त आलं, दोनच दात असं घुसलेलं आणि चणचणत होतं थोडंसं, थोडा वेळ चणचणलं, त्याच्यानंतर पुन्हा काय ना परत ते सुजायला चालू झालं.
किती वेळानंतर तुला ते अ, जाणवलं की आता हे आपल्याला इथं दुखतंय?
त्या क्षणी, ज्या क्षणी चावलं ना त्या क्षणी ती मला ती जाणवलं, असं धरलेलं, पकडलेलं असं त्याला हातावर असं पकडलेलं आणि असं पुन्हा मी झटका मारला त्याला, ते असं पडलं.
पकडलेलं हातावरती आला का? अ, आता जर एखाद्याला असा सर्प चावला तर काय त्यानं काळजी घेणं गरजेचं आहे असं तुला वाटतं?
सगळ्यात महत्वाचं, ज्याला कोणाला कसाही विषारी साप असू द्या, जरी चावला त्यानं भ्यायचं नाही, एवढंच मला सांगायचं आहे. बिनभीता प्रथमोपचारासाठी धावत जाणे.
चा- चाललं पण नाही पाहिजे, पळलं पण नाही पाहिजे.
जास्त पळलं नाही पाहिजे, चाललं नाही पाहिजे, कोणाला तरी फोन करून बोलवून घेणे, हाताची हालचाल जास्त करायची नाही. ज्या ठिकाणी ज्या भागाला चावलंय त्या ठिकाणी हालचाल जास्त करायची नाही. जर जास्त हालचाल झाली की ते रक्त प्रकोशन वाढत जातं.
अनेक वेळा असे जे सर्पदंश झाले त्यांचे हात निकामी झाले, जिथं चावलाय तिथला भाग काढावा लागतो. आज जर बघितलं तर तू पूर्णपणे बरा आहेस.
नाही, मुळात म्हणजे आपल्याला वेळेत उपचार मिळाला, त्यामुळे मी पूर्ण बरा आहे आणि भिलो नाही. ही एक दोन गोष्टी आपल्यासाठी चांगल्या. आणि विकी डॉक्टर ह्या माणसामुळे तर आपल्याला फास्ट सगळे औषधं मिळत गेली, मला कुठेही अडचण आली नाही.
डॉक्टरांनी तिथं गेल्यानंतर तुला प्र-, प्राथमिक उपचार जे असतात ते लगेच केले?
लगेच, म्हणजे अगदी मी गेटवर होतो तोपर्यंत त्यांनी बेडवर सगळं तयार करून ठेवलं होतं. आत गेटवर गेल्या गेल्या मला इंजेक्शन वगैरे मिळाले, त्यामुळे मला दुसरा कुठलाही साईड इफेक्टच कुठं काय झाला नाही.
कॉन्स्टेबल पोलीस कॉन्स्टेबल पोलीस पहिलेच बोलवून घेतली होती डॉक्टरनं आणि त्यां त्यांनी स्टेटमेंट घेतलं आमच्याकडून, घरात कोण कोण आहे, किती माणसं आहेत, मुलं किती आहेत, सुना किती आहेत, त्या हे सर्व काय अं, त्यांनी नोट करून घेतलं, सही घेतली माझी दोन तीन ठिकाणी, बस.
ते कशासाठी घेतलं होतं?
ते ह्याच्यासाठी तिथं पूर्णपणे फ्री उपचार होण्यासाठी सरकारी दवाखान्यात, ह्याच्यासाठी त्यांनी ट्रीटमेंट घेतलं होतं.
कसे उपचार मिळाले मग तुम्हाला?
उपचार चांगले मिळाले तिथं, म्हणजे स्वच्छता कमी आहे, उपचार चांगले मिळाले, बाकी काय नाही.
तर या ठिकाणी तुम्ही पाहिलं की विषारी सर्प कोणताही असला तरी आपण धीट राहिलो आणि न घाबरता तिथपर्यंत त्या गोष्टीला सामना केला तर संदीप सारखे दिवस पुन्हा अनेकांना बघायला भेटतील एवढं मात्र नक्की. कॅमेरामॅन रोहित सोबत मी Chandrakant Jadhav, Star news Marathi, Vita. मध्ये एक घोणस सारखा विषारी सर्प एका व्यक्तीला चावला आणि त्यानंतर काय घडलं होतं, काय केलं पुढं?
अं, आपल्या ग्रामीण रुग्णालयाच्या लँडलाईन नंबरवर जो इमर्जन्सी नंबर आहे आपला, त्याच्यावर संपर्क साधण्यात आला होता त्यांच्या नातेवाईकांकडून की असा असा एक घोणस बाईट आहे आणि तिने तो साप पण तिथे आयडेंटिफाय केला होता. त्यानंतर समान मला वाटतं एकोणीस जूनच्या दरम्यान तो साप चावलेला आणि त्यानंतर ते आपल्याकडं संध्याकाळी साडेपाचच्या दरम्यान घेऊन आले होते. पेशंटला पहिल्यांदा बाईट मार्क जो होता, म्हणजे साप चावलेली जागा, ती प्रॉपर बाईट मार्क दिसत होता, जो की घोणस बाईट मार्क जनरली दिसतात की त्यामधून थोडंसं सूज येणं किंवा तो जागा निळी पडणे किंवा पेशंटला त्या प्रमाणात लक्षणं दिसायला लागली होती की थोडंसं उलटी, चक्कर, डोकं दुखणे या प्रकारचे. त्यानंतर आपण आपल्या ग्रामीण रुग्णालयात त्याला प्राथमिक उपचारामध्ये त्याचे सगळे व्हायटल्स घेऊन त्याचे ब्लड इन्व्हेस्टिगेशन थोडे आपल्या इथं होतात, ज्या की आपण विषारी साप किंवा बिनविषारी साप ह्या डिफरन्शिएट करण्यासाठी किंवा ह्यामधला डिफरन्स ओळखण्यासाठी जे आपण रक्ताच्या तपासणी इथे करतो ते आपण तातडीने करून त्यांना प्राथमिक उपचारामध्ये अँटीस्नेक व्हेनम, जो की आपण साप कोणताही साप चावल्यानंतर जर एक दहा अँटीस्नेक व्हेनम जर एका वेळी त्याला गेल्यात तर घोणसच्या एका बाईटमध्ये त्याचं विष जेवढं आपल्या शरीरात जाईल त्याला न्यूट्रलाइज करायचं काम एक दहा वायल आपल्या अँटीस्नेक व्हेनमच्या करू शकतात. ते दहाच्या दहा वायल आपण इथं त्या पेशंटला दिल्यानंतर त्याला पुढील उपचारासाठी आणि पुढील ट्रीटमेंटसाठी आपण सांगली सिव्हिलला रेफर केलं होतं. त्यानंतर दोन दिवसानंतर आढावा घेतल्यानंतर तो पेशंट सांगली सिव्हिलमधून पण सेफली रेफर सेफली ट्रीट होऊन घरी आला होता. त्याच्यानंतर पेशंटला दुसरा काही त्रास त्यानंतर झाला नाही. जनरली घोणस बाईट नंतर पेशंटला कदाचित कॉम्प्लिकेशन वाढवू शकतात, जसे की डायलिसिस होणं किंवा किडनी फेल्युअरमध्ये जाणं. हे जर जेवढ्या लवकर अँटीस्नेक व्हेनम पेशंटला भेटेल किंवा साप चावलेल्यावरती इंजेक्शन त्याला उपचार जेवढ्या लवकर भेटतील, ह्यामध्ये टाइम पिरियड महत्वाचा आहे. जर त्याला लवकर उपचार भेटले तर हे जे कॉम्प्लिकेशन आहेत की कार्डियाक म्हणजे हृदयावर हार्ट अटॅक येण्याची शक्यता किंवा किडनीवर प्रेशर येण्याची शक्यता, ही लक्षणं कमी येतात पेशंटची.
असे काही विषारी सर्प चावले तर काय लोकांना काळजी घ्यावी?
सगळ्यात महत्त्वाचं आहे की घाबरून जाऊ नये. आज मेडिकल एवढ्या चांगल्या लेवलला गेलेलं आहे की आपल्याकडे सगळ्या सगळ्या साप चावलेल्यांवरचे उपचार आहेत. आपल्या सांगली जिल्ह्यामध्ये किंवा आपल्या ह्या भागामध्ये जनरली चारच साप विषारी असतात, ज्याला आपण मण्यार, घोणस, फुरसे आणि नाग हे चारच साप विषारी सापडतात. साप चावल्यानंतर पहिला प्राथमिक उपचार करायचा की त्या पेशंटला स्टेबलाइज, जर तुमच्या सोबत कोण असेल तर त्यांनी त्या पेशंटला एश्युअर करणं की काही होत नाही, तो घाबरून जातो, ह्यातमध्ये सगळ्यात जास्त कॉम्प्लिकेशन वाढत जातं. त्या पेशंटला अश्युअर करणं, शांत करणं, स्टेबल करणं हे महत्त्वाचं आहे. तिथून त्याला जवळच्या हॉस्पिटलमध्ये सरकारी दवाखान्यात घेऊन जाणं हे तितकंच महत्त्वाचं आहे. दुसरी गोष्ट, जेवढ्या लवकर शिफ्ट कराल तेवढ्या लवकर त्याच्यावर उपचार चालू होतील, त्याच्यात कॉम्प्लिकेशन येण्याचे चान्सेस कमी होतात. तिसरी गोष्ट अशी आहे की ज्या पार्टला साप चावला असेल, समजा माझ्या हाताला साप चावलेला आहे तर माझ्या हाताचा पार्ट इमोबिलाइज म्हणजे त्याची हालचाल मिनिमम म्हणजे न करणे. थोडक्यात माझ्या जर पायाला साप चावला असेल तर मला दोघा चौघांनी उचलूनच आणणे, मला चालायला सुद्धा न लावणे, इथपर्यंत त्याची हालचाल बंद करावी. म्हणजे त्या जागी ब्लड सर्क्युलेशन होत नाही. जर ब्लड सर्क्युलेशन जास्त होत राहायला लागलं तर तो त्याचे व्हेनमचे इफेक्ट जास्त शरीरामध्ये पसरतात. त्यामुळे जेवढ्या मिनिमम हालचाल होईल तेवढ्या लवकर पेशंटला तेवढे तेवढे साईड इफेक्ट त्याचे कमी. थोडक्यात दुसरं दुसरे थोडके काय करतात लोक की तिथं त्या जागी ब्लड काढून त्याचं विष बाहेर जाईल ही एक समज आहे की लोकांना ती जिथं चावेल तिथून मी ब्लेडचं वगैरे पान मारलं किंवा तिथून रक्त जाई गेलं तर त्याचं विष बाहेर निघून जाईल. तर असं कोणतंही ब्लड मार ब्लेड मारल्यानं विष कुठले बाहेर जाऊ शकत नाही, हे समजून घ्या. ब्लेड वगैरे त्या जागी मारू नये. ब्लेड ज्यावेळी तुम्ही मारलं जातं त्या जागी, त्यावेळी ती जी सापाने चावलेली जागा आहे जिथं सापाचे दात किंवा दाताने जे वन उठतात त्याच्यावरून आम्हाला विषारी साप बिनविषारी साप जो आम्हाला फरक करता येतो तो करता येत नाही. तुम्ही चावलेल्या जागी जर ब्लेड मारलं तर ती जागा विस्कळीत होते, ती जागा इरेग्युलर होते, बाईट मार्क दिसत नाहीत सापाचे. त्यामुळे पेशंटला ट्रीटमेंटला डिले थोडक्यात, किंवा पेशंटला सांगताना किंवा आम्हाला पेशंटला कुठला साप चावलाय हे ओळखण्यात थोडासा डिले होतो, कारण का तो लक्षणं आल्यानंतरच आम्ही त्याला कळू शकतो. जर बाईट मार्क आम्हाला प्रॉपर कळाला की हा विषारी सापाचाच बाईट मार्क आहे तर त्याला आणि लवकर आपण उपचार देऊ शकतो.
आपल्याकडे लसी उपलब्ध आहेत का? असं काय प्रकार घडला तर?
हो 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 आपल्याकडं बऱ्यापैकी त्यांचा स्टॉक अवेलेबल असतो.
आता मगाशीच डॉक्टरांनी तुम्हाला बऱ्याचशा मुद्द्यांची सखोल माहिती दिलेली आहे. त्याच्यामध्ये मी एक दोन मुद्दे तुम्हाला फक्त ऍड करतो की आपल्याकडं पेशंट जेव्हा आणला जातो तेव्हा साप चावलाय हे एक महत्वाची कंडिशन जी असते त्याच्यामध्ये प्रत्येकाची अपेक्षा असते की त्याला साप चावलेल्यावरचं इंजेक्शन मिळालंच पाहिजे. पण सर्वांनी एक समजून घ्यायची गोष्ट आहे की पहिल्यांदा साप विषारी आहे का बिनविषारी आहे हे माहीत करून घेऊन त्याला ती औषधं दिली गेली पाहिजेत. समजा विषारी साप चावला असेल तर त्याला ती औषधं दिलीच गेली पाहिजे, पण बिनविषारी साप चावलेला असताना जर त्याला औषधं दिली गेली तर त्या औषधांचाही कधी कधी साईड इफेक्ट असतो. सुरुवातीला आपल्याकडे जेव्हा पेशंट येतो तेव्हा तो घाबरलेल्या अवस्थेत असतो, त्याला त्रास होत असतो, हे आपण ऍडमिट करून घेतो, त्याच्यावर ऑब्झर्वेशन करतो, त्याच्या सरांनी सांगितलं तशा ब्लडच्या तपासण्या करतो, त्याच्यात आपल्याला बिनविषारी विषारी सापामध्ये डिफरन्शिएट करता येतं आणि त्यानंतर औषध देणं गरजेचं असतं. लोकांचा समज काय असतो की आल्याला इंजेक्शन दिलं गेलं पाहिजे, पण त्या इंजेक्शन कसे द्यायचे काय द्यायचे त्याचे पण प्रोटोकॉल आहेत, त्या प्रोटोकॉलनुसार दिलं गेलं तर त्याचं व्यवस्थित पेशंटवर काम होतो. दुसरा एक सांगायचा मुद्दा असा की आपण बऱ्याचशा वेळा साप चावल्यानंतर घाबरलेले लोक असतात आणि देशी प्रयोग करत बसतात, कुठं उतरवायला ने किंवा ते तिथली जागा टाईट बांध, असं न करता प्रथमतः डॉक्टरकडे कसा पेशंट पोहोचेल, तुमच्या लोकल डॉक्टरकडे पहिल्यांदा न्या, तुम्हाला जर काय वाटत असेल तर त्यांच्याकडनं कन्फर्म करून किंवा डायरेक्ट आपल्या सरकारी दवाखान्यात इथे सोय सगळी उपलब्ध असते, त्यामुळे तुम्ही इथं आणलं तर चालेल. आपल्या ग्रामीण रुग्णालयाचा एक इमर्जन्सी नंबर आहे, तो पण मी आता तुम्हाला सगळ्यांना सांगतो. अशी जर काही घटना घडली तर तुम्ही या नंबरला कॉल करून अगोदर माहिती देऊ शकता की बाबा असे असे पेशंट आहेत आणि आम्ही घेऊन येतोय, म्हणजे आपली वैद्यकीय टीम पूर्ण आपण त्या दृष्टीने तयारी करून ठेवू शकतो. तर नंबर तुम्ही नोट डाऊन करू शकता, शहाऐंशी चोवीस डबल झिरो बत्तीस पंच्याहत्तर हा ग्रामीण रुग्णालयाचा चोवीस तास चालू असणारा इमर्जन्सी कॉन्टॅक्ट नंबर आहे. त्याच्यामध्ये तुम्ही सगळ्यांनी या गोष्टीवर लक्ष द्यायचं की जर तुम्ही आम्हाला इन्फॉर्म केलं तर अतिउत्तम, नाहीतर तुम्ही इथं आलेल्या पेशंटला झालेला घटनाक्रम सांगू शकता, कधी चावला, कुठं चावला, किती वेळ झाला चावून. या गोष्टीला फार महत्व आहे, कारण पहिला जो एक तास असतो, दीड तास असतो, हा गोल्डन आवर कन्सिडर केला जातो कुठल्याही गोष्टीसाठी. त्यात जर वेळेत ट्रीटमेंट भेटली तर आपल्याकडं पेशंट क्युअर होण्याचे चान्सेस वाढत जातात. कॉम्प्लिकेशन ह्या कुठल्याही गोष्टीच्या असतात त्या आपण मिनिमल पकडून चालू शकतो या गोष्टींमध्ये. आतापर्यंत आपल्याकडे सांगायचं जर झालं तर या जून महिन्यामध्ये मागच्या टोटल आपल्याकडं सोळा स्नेक बाईटच्या केसेस आतापर्यंत आल्यात आणि जवळजवळ त्यातलं कुठलंही अशी फेटल झाली नाही, म्हणजे कुठलंही असा कंडिशन खराब न होता व्यवस्थित ट्रीट होऊन बऱ्या झाल्यात. काही आपल्या इथं बऱ्या झाल्यात, काही आपल्या इथं ट्रीटमेंट घेऊन पुढं पुढील उपचारासाठी आपण सिव्हिलला पाठवून तिथं बऱ्या झाल्यात. त्यामुळं आज या नागपंचमीच्या दृष्टीनं आम्ही तुम्हाला सांगू इच्छितो की जर साप चावला तर कुणीही घाबरून जाऊ नका, कुणीही त्याला टेन्शन घ्यायचं काम नाही. इथपर्यंत व्यवस्थित पोहोचा, पुढची जबाबदारी डॉक्टरची टीम किंवा पुढची ट्रीटमेंट आपण व्यवस्थित चालू केली तर सगळ्यावर उपचार केला जाऊ शकतो. एवढेच या निमित्तानं आम्ही तुम्हाला सांगतो. धन्यवाद.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.